आपके बारे में चर्चा है कि आप काफी नाराज हैं सर.
अरे जी हाँ, नाराज हूँ तो क्या करें?
क्या चाहते हैं आप? क्या आपको मंत्री पद जिस तरह से
क्या है, नाराज हूँ, आप इतना ही बोला ना मैंने, और क्या चाहूंगा मैं?
आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया, पार्टी के सामने, अजित पवार के सामने?
कुछ जरूरत नहीं समझा मैं. चलिए.
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटते आतून. काय झालेलं आहे की या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे ते तिकडे काही चैना महिना काही होणार नाहीये, तर वहा नाही रहना हे त्यांचं योग्य आहे. भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात.
काय करू आता मी? खूप चालू आता मी कधीसाठी जातोय, मी निघालो, नाशिकलाच निघालो.
पक्षामध्ये सर्व सिनियर नेते तुम्ही आहात. अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती हे पक्षामध्ये एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी अजितदादा किंवा इतर नेत्यांशी कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
मंत्रीपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, chhagan bhujbal काही संपलं नाही ना.
सर, कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय?
ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
पुढे भूमिका काय?
त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी, तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न.
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये. तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ?
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला.
चला आता जाऊ द्या.
आपण पाहतो की chhagan bhujbal जे आहेत ते आता या विधानभवनातून निघत आहेत आणि नाराज.
सर, आपके बारे में चर्चा है कि आप काफी नाराज हैं सर.
जी हाँ, नाराज हूँ तो क्या करें?
क्या चाहते हैं आप? क्या आपको मंत्री पद जिस तरह से
क्या है, नाराज हूँ, आप इतना ही बोला ना मैंने, और क्या चाहूंगा मैं?
आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया, पार्टी के सामने, अजित पवार के सामने?
कुछ जरूरत नहीं समझा मैं. चलिए.
नाही, भुजबळांचं काय?
chhagan bhujbal नाराज आहेत आणि पुन्हा एकदा राजकीय भूमिका वेगळी घेण्याचा तुम्ही तुमच्याकडे आले तर स्वागत तुम्ही.
परत गेले.
नाही, असं बघा, असं त्यांनी काय बोलल्यानंतर मी उत्तर देईन, आपण कशाला त्याच्यावरती बोलायचं.
जे काय घडलं जे काय घडलं भुजबळांच्या बाबतीत?
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटतंय आतून की एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं, अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील. त्या सगळ्यांबद्दल मी काय व्यक्त करतो, सहानुभूती व्यक्त करतो. आणि म्हणून असं म्हटलं की हा लाडका आमदार ही किंवा लाडकी माणसं असं काही योजना सरकारची आहे का?
uddhav Bhujbal असं म्हणतायत, जहा नहीं चैना वहा नहीं रहना.
<laughs> काय झालेलं आहे, या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे ते तिकडे काही चैना मैना काही होणार नाहीये. तर वहा नाही रहना हे त्यांचं योग्य आहे.
भुजबळांनी आपल्याला संपर्क केला आहे का?
भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात.